सार्वजनिक विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पेणच्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन दिला 20 वर्षाच्या जुन्या आठवणींना उजाळा. सर्व शिक्षकांचा सत्कार करून मानले आभार. सार्वजनिक विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पेण येथे विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन 20 वर्षांनी उत्साहात संपन्न झाले. सार्वजनिक विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेज पेण येथे 2 नोव्हेंबर 2025 रविवार रोजी 2004 या इयत्ता दहावी शैक्षणिक वर्षांमधील माजी विद्यार्थी एकत्र येऊन स्नेहसंमेलन संपन्न झाले. 20 वर्षांनी पुन्हा एकत्र येऊया, चला पुन्हा शाळेत जाऊया, जुना आठवणींना उजाळा देऊया, एक दिवसाची शाळा शिकूनी जगूया, तुमच्या आमच्या आठवणीतील शाळा हे ब्रीद वाक्य घेऊन सर्व माजी विद्यार्थी आज आनंदाने एकत्र आले होते. सर्वप्रथम सर्व विद्यार्थी यांनी शाळेत जमून दहावीच्या वर्गात रांगोळी काढून सजावट करण्यात आली. त्यानंतर सर्व शिक्षकांवर पुष्पवर्षाव करून वर्गात बोलवण्यात आले. त्यानंतर सार्वजनिक विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेज पेण संस्थेचे अध्यक्ष पी डी पाटील सर व मुख्याध्यापक नाईक सर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी गायिका तसेच विद्यार्थी सीमा पाटील हिने गणेश वंदना गाऊन तसेच सामूहिक राष्ट्रगीत घेऊन वर्गाची सुरुवात झाली. सुरुवातीला जे शिक्षक हयात नाहीत असे शिक्षक एल डी म्हात्रे सर व पवार सर यांना सर्वप्रथम श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर शिक्षक व विद्यार्थ्यांचे भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. वर्ग शिक्षक मनोहर म्हात्रे सरांनी विद्यार्थ्यांची हजेरी व सद्यस्थितीत काय करता याचा परिचय घेतला. विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे मनोगत झाले. यावेळी अध्यक्ष भाषण करताना पी डी पाटील सर म्हणाले, माजी विद्यार्थी एकत्र येऊन जुन्या आठवणीने 20 वर्षांनी पुन्हा उजाळा दिला व आम्हाला पुन्हा तुम्ही भेटलात ही आनंदाची गोष्ट आहे. तसेच सर्व शिक्षकांनाही तुम्हाला पाहून आनंद होत आहे. तसेच त्यांनी त्यांच्या मनातील इच्छा सांगितली की नवीन शाळेचे इमारत झाल्यावर सर्व माजी विद्यार्थ्यांचे पाय शैक्षणिक संकुलाला पाय लाभावे असे सांगितले. तसेच पुढे म्हणताना सांगितले की 20 वर्षातून हा पहिलाच स्नेहसंमेलन आहे हे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. तसेच इतर शिक्षक व विद्यार्थ्यांचे मनोगत झाले. गावडे मॅडम म्हणाले, 20 वर्षातून विखुरलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन सुद्धा चांगल्या प्रकारे कार्यक्रम केला, त्याबद्दल आनंद व्यक्त केला व 2004/2005 बॅच शेवटपर्यंत लक्षात राहील.